Hello friends, me Bhagyashree. Welcome back to the channel. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आपण बनवणार आहोत मटण ग्रेव्ही. जगातली सर्वात साधी आणि सोपी पद्धत असेल ही, पण अतिशय चविष्ट ग्रेव्ही बनते या पद्धतीने. तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा. या पद्धतीने बनवल्यास पीस अगदी तोंडात टाकल्याबरोबर लगेचच विरघळतो. इतकं सॉफ्ट आणि मऊसूत बनतं हे मटण. मटण खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे असतात. मटण खाल्ल्याने आपल्या शरीरात प्रोटीन आणि इतर पोषक तत्वांची अजिबात कमी होत नाही. मटणामुळे आपली हाडे मजबूत होतात, आपली ऊर्जा वाढते आणि आपलं रक्त वाढण्यासही मदत होते. तर सर्वात पहिले आपल्याला घ्यायचं आहे कुकरमध्ये तेल. मी इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यात आपल्याला घालायचे आहे दालचिनी आणि तेजपत्ता. आणि मी इथे 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे उभे कापून टाकलेले आहेत आणि त्या कांद्यांना आपल्याला परतवत राहायचं आहे जोपर्यंत त्यांना सोनेरी ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत. आणि आपल्याला मटण एकदम स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने मग त्यात आपल्याला ते ॲड करायचं आहे आणि त्यालाही परतवत राहायचं आहे. जवळजवळ 10-15 मिनिटे आपल्याला या तेलात हे मटण परतवत राहायचं आहे. जवळजवळ ही अशी कन्सिस्टन्सी येते. मग त्यानंतर आपल्याला त्यात अद्रक, लसूण, जिरे आणि मिरे याची खलबत्त्यात कुटलेली पेस्ट घालायची आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकतात. यालाही आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आपल्या मटणमध्ये खूप छान उतरेल. आणि लगेचच साईडला आपल्याला टोमॅटो, सुकं खोबरं, कोथिंबीर, एखादी हिरवी मिरची आणि फुटाणे याचीही पेस्ट मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे. कमीत कमी पाणी वापरून आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे आणि ती पेस्टही आपल्याला आपल्या त्या अर्धवट शिजलेल्या मटणामध्ये घालून त्यालाही आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. यालाही परतवत राहायचं आहे मीडियम गॅसवर. चुकूनही आपण जास्त फुल गॅस करायचा नाही आहे, त्याच्यामुळे आपलं मटण हे खाली लागू शकतं. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण लवकर घालायचं नाही आहे, त्यामुळे खूप पाणी सुटतं मटणाला. मीठ थोडं नंतर घालायचं आहे. मीठ परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि लाल मिरची घालायची आहे. यालाही छान परतवून घ्यायचं आहे.
परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. खूप थंड पाणी घालू नका, त्यामुळे भाजीची चव खराब होते. कोमट किंवा गरम पाणी घातल्याने भाजीला खूप छान चव लागते. पाणी घालून झाल्यानंतरही त्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. जवळजवळ आपलं सर्वच मीठ, मसाले सर्वच टाकून झालेलं आहे. आता आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे, म्हणजे त्याला छान तरी येते. खूपच गरम गरम कुकर असताना किंवा मग त्यामध्ये हवा असताना जर उघडलं तर त्याला थोडी कमी तरी येऊ शकते. आता इथे मला थोडा रसा हवा होता म्हणून मी थोडं जास्त पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर सुकी ग्रेव्ही हवी असेल, थोडा कमी रसा हवा असेल, थोडी थिक पाहिजे असेल भाजी, तर पाणी थोडं कमी घालायचं. अशा प्रकारे आपली झणझणीत डिलिशियस क्रीमी रिच भाजी रेडी आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता, अजिबात भांडे न भरवता आपण फक्त आणि फक्त एकाच कुकरमध्ये ही भाजी रेडी केली आहे. आजकाल खूप जणांना व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे खूप सगळे त्रास होतात. तर B12 जर तुम्हाला हवं असेल तर मटण हे खूप चांगला स्रोत आहे व्हिटॅमिन B12चा. जर तुम्हाला काही दुखापत झाली असेल किंवा तुम्ही दररोज व्यायाम करत असाल तर तुमचं शरीर भरून निघण्यासाठी मटण हा अत्यंत योग्य असा पर्याय आहे. पण खूप जास्त प्रमाणात जर मटण खाल्लं तर खूप जास्त वजनही वाढू शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याबद्दल मी तुमची आभारी आहे. Thank you so much. Please subscribe, like and share.